तर मित्रांनो, बघू शकता, जालना या म्हैस बाजारातली ही दावण आहे. खूप मोठी दावण असते. काही म्हशी विक्री झालेल्या आहेत. तर आपण त्याला आज ज्या म्हशी आहेत यांची किंमत विचारणार आहोत, कारण की मित्रांनो, दुधाच्या ज्या म्हशी आहेत त्यांचे बाजारभाव खूप टाईट झाले आहेत. ते जे आहे दुधामध्ये, त्याची किंमत आपण व्यापाऱ्यांना विचारणार आहोत. बघू शकता, प्रत्येक मापाच्या म्हशी यांच्याकडे आहेत. आपले नाव?
हो, आपले नाव.
बरं बरं. काय नाव?
संदीप भाऊसाहेब वाघ.
वा, बरं बरं. किती आणलं?
जाऊन राहते.
हां, प्रत्येक हप्ते असते, बरोबर. किती आणले होते आज?
आज आठ म्हशी आणल्या होत्या, सहा राहिल्या पा.
दोन विकले का?
हो, दोन विकून गेल्या.
ठीक आहे, ठीक आहे. पूर्ण दूध का आता?
नाही, पूर्ण का आपण पलीकडे जमलेली.
बरं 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 बरं. आता एक नंबरची चांदी म्हैस आहे, किती दिवस गेला अजून हे?
ही 4-5 दिवस घेऊन दादा अजून.
4-5 दिवस गेले का? बरं, किंमत किती सांगता याची?
हिचे फक्त 95,000 रुपये. तुम्हाला संपूर्ण गॅरंटी दिली जाईल त्याच्यामध्ये.
हा, पूर्ण गॅरंटी 100%.
100% गॅरंटी. पैसे तो जाणल्याच्या नंतर पैसे आणून द्यायचे.
हां, बरोबर.
सडाचे, मायांगाचे संपूर्ण गॅरंटी दिल्या जाईल.
बरं बरं.
गाडीच्या म्हशी आहे आपल्या.
हां, पूर्ण गाडीची म्हशी, बरोबर. बरं, दुधाला कशी राहिली?
हे तिनं कमीत कमी 12-13 लिटर दूध द्यायला पाहिजे.
बरं बरं. मित्रांनो, 95,000 रुपये किंमत सांगतात ते. बघू शकता, चांगल्या क्वालिटीची ही म्हैस आहे. सांगायला 95,000 रुपये आहेत. अजून थोडीफार कमी कमी जास्त होऊ शकते. एक 8-10 दिवस ही अजून बाकी आहे, बरोबर.
मायांगाचे, सडाचे सगळे गॅरंटी.
हां, सगळी गॅरंटी. मित्रांनो, याची देखील आपण किंमत विचारणार आहोत. बघू शकता, म्हशीला अजून टाईम आहे पूर्ण एक. तिला किती बाकी आहे दोन नंबरवालीला?
4-5 दिवस घेऊन दादा अजून.
4-5 दिवस घेईन का अजून? बरं, याची किती सांगताय?
तिथे 96-97 हजार रुपये.
96.
देऊन टाकायचे.
हां, ठीक आहे, ठीक आहे, बरोबर. तर मित्रांनो, जालना या म्हैस बाजारामध्ये सध्या जे भाव आहेत, दुधाच्या म्हशीला खूप तेजी आहे जवळ आल्या म्हशींना. बरं, हिचे?
म्हणजे इथे 1,10,000 रुपये.
1,10,000 रुपये.
गाडी.
सोडा बाईला.
हे काय इथं देते.
मित्रांनो, 1,10,000 रुपये किंमत सांगत आहे. म्हशीची क्वालिटी आपण बघू शकता. 1,10,000 रुपये किंमत या म्हशीची सांगत आहे. बघू शकता, जालना या म्हैस बाजारातले बाजार भाव आपण बघत आहोत. बरं, तर घरी किती म्हशी अजून?
घरी अजून 10.
मित्रांनो, बघू शकता, जालना या म्हैस बाजारामध्ये शेतकऱ्यांनी दोन म्हशी विक्रीसाठी आणलेल्या आहे. म्हशीची क्वालिटी आपण बघू शकता. चांगल्या क्वालिटीचे ह्या दोन्ही म्हशी आहेत. आपण आणले ना? काय नाव?
काकासाहेब पंडित लोखंडे.
गाव?
पिंपळदरी, तालुका सिल्लोड, जिल्हा औरंगाबाद.
जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती संभाजी.
ठीक आहे, ठीक आहे. बरं, आता ही जी बोरी म्हशी आहे, ही कशी सध्या?
ही 8 दिवसावर बाकी आहे.
तोलावरती 8 दिवस बाकी दिला अजून.
हा, 8 दिवस कच्ची आहे.
हां हां मित्रांनो, 8 दिवस बाकी आहेत म्हशीला. तोलावरती म्हैस आहे. किती किंमत सांगता बरं याची?
तिचे सांगायला 95,000 सांगायला.
सांगायला 95,000. कशी मागणी झाली?
मागणी झाली तिची 75-80 पर्यंत.
80पर्यंत मागितले. मित्रांनो, बघू शकता, 95,000 रुपये किंमत सांगतात ते. 75-80 हजार रुपयाला मागितलेली आहे म्हैस. तोलावरती म्हैस आहे. एक 8-10 दिवस ह्या म्हशीला अजून बाकी आहेत. आणि ही किती दिवस झाली वेल्ली आता ही?
हिला 25 दिवस.
25, एक महिना झाला समजा. दूध किती आहे हिला?
3.5, 3.5 लिटर.
7 लिटर दूध आहे. एक महिना झाला झालेली आहे. 7 लिटर दूध आहे. किती किंमत सांगता त्याची?
हिचे 80,000 सांगा.
80,000. कशी मागितली?
ही मागते 75,000, 75 पर्यंत आले.
60,000. हां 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 कमी जास्त करून देणार आहे आता. बरं बरं, मोबाईल नंबर सांगा ना.
9860788831.
ठीक आहे, ठीक आहे. तर मित्रांनो, ज्यांना यांचं लोकेशन जवळ पडत असेल यांच्याशी संपर्क साधून तुम्ही अशा प्रकारचे म्हशी खरेदी करू शकता. बघू शकता, जालना या म्हैस बाजारामध्ये सध्याचे असे बाजारभाव चालू आहे. बरं, अजून घरी आहेत का म्हशी विक्रीसाठी?
नाही दादा.
नाही का? शेतकरी आपण नाही का? ठीक आहे, ठीक आहे. आता दूध गॅरंटेड असेल नाही?
दूध गॅरंटी.
ठीक आहे, ठीक आहे. गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होईल. ठीक आहे, ठीक आहे. चालेल चालेल. मित्रांनो, बघू शकता, जालना या म्हैस बाजारामध्ये म्हशीची क्वालिटी, मुरा जातीची म्हैस आहे. एकदम टॉप क्वालिटी आहे. बघू शकता म्हशीची क्वालिटी. जालना या म्हैस बाजारात विक्रीसाठी आलेल्या ह्या म्हशी आहेत. व्यापारीच्या म्हशी आहेत. सध्या म्हशीचा सौदा चालू आहे, बघू शकता.
हो, ती पावती द्या ना.
कोण तुमची की हॅलो, तुमची? हा, तुमची तुमची.
हा.
मंगळवारी जालन्याला असते ना हे?
हो.
परत कुठल्या बाजारात असते?
घरी का मग?
घरी.
घरी असते का? आता याची 1,80,000 किंमत सांगतात. फायनल किती सांगता?
फायनल 1.70.
1.70. ठीक आहे, ठीक आहे. चालेल चालेल. मित्रांनो, बघू शकता, जालना या म्हैस बाजारामध्ये सध्या अशा प्रकारे भाव आहेत. व्यापारीची दावण आहे. 1,80,000 रुपये किंमत सांगतात ते. गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होत असते. एक सांगायची किंमत असते.